श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 10 एप्रिल 2024 रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आणि स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त अतिशय साध्या सोप्या मी 2 सेवा या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघा, खूप मोठ्या मोठ्या सेवा केल्या, बराच वेळ लागणाऱ्या सेवा केल्या, होम हवन केलं म्हणजेच मी सेवा केली, महाराजांची कृपा मला प्राप्त होणार असं आहे का? अजिबात नाही. या व्हिडिओमध्ये अगदी म्हणजे 2 मिनिटं मी तुम्हाला थंबनेलवरती लिहिले 5, पण 2 मिनिटं सुद्धा या सेवेसाठी पुरेसे आहेत. अशी अतिशय साधी व सोपी सेवा सांगणार आहे आणि या सेवेने तुम्हाला जे काही हवं आहे, तुम्हाला हवं असेल मला फक्त माझ्या गुरूंची सेवा करायची आहे, तर तुम्ही तुमच्या गुरूंसाठी पण ही सेवा करू शकता. आणि तुमचा काही प्रॉब्लेम असेल, तुमची काही समस्या असेल आणि तुम्हाला वाटतंय की मी प्रयत्न करून सुद्धा यातून मला मार्ग मिळालेला नाहीये आणि कुठेतरी महाराजांची साथ मला हवी आहे, गुरूंची साथ मला हवी आहे, त्यांच्या आशीर्वादानेच हे माझं काम पूर्ण होऊ शकेल, तर अशा कोणत्याही तुमच्या अडलेल्या कामासाठी प्रयत्न करूनही जिथे तुम्हाला यश मिळालं नाही अशा कामासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आणि तुम्ही अनुभव घ्याल की 10 एप्रिल 2024 म्हणजे स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत तुमचं ते काम जे आहे ते पूर्ण झालेलं असेल किंवा ते काम होण्यासाठी जे काही अगोदर अडथळे होते ते अडथळे दूर झालेले असतील आणि तुमचं काम जे आहे ते होण्याच्या मार्गावर असेल. 100% तुम्हाला या सेवेची अनुभूती जी आहे, प्रचिती जी आहे ती नक्कीच येईल. पण विश्वासाने, श्रद्धेने ही सेवा जी आहे ती करा. आता ही सेवा जी आहे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 21 दिवसांसाठी संकल्प करून करू शकता. म्हणजे 10 तारखेला बघा स्वामींचा प्रगट दिन आहे, तर 10 तारखेला 21वा दिवस येईल. या पद्धतीने तुम्ही दिवस मोजा आणि त्या पद्धतीने तुम्ही ही जी सेवा आहे ती 21 दिवस संकल्पयुक्त करा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशा पद्धतीने सेवा करू शकता. पण बघा, आपण महाराजांची, आपल्या गुरूंची सेवा करतोय तर यासाठी मला दिवसाचं काहीही बंधन नाहीये. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघितला, जेव्हा तुम्हाला वाटलं मला ही करायची आहे, तर अगदी तुम्ही आजपासून किंवा ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघताय त्या दिवसापासून तुम्ही स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत ही सेवा करू शकता. पण जर बऱ्याच जणांचं असतं की नाही मला 21च दिवसाची करायची म्हणून 21 दिवस, बाकी तुम्ही आजपासून सुद्धा या सेवेला सुरुवात करू शकता. तुमचा संकल्प करा की महाराज या या गोष्टीसाठी, या या कार्यासाठी मी ही ही सेवा तुमच्या प्रगट दिनापर्यंत करत आहे, माझं हे कार्य सिद्ध होऊ द्या तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने, आणि या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. सेवा स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली स्वतःसाठी, आपल्या घरातील इतर मंडळींसाठी, त्यांच्यासाठी सुद्धा आपण ही सेवा संकल्पयुक्त करू शकतो. फक्त पहिल्या दिवशी सेवा सुरू करताना तुम्ही सांगा की ही सेवा तुम्ही स्वतःसाठी करत आहात किंवा आपल्या घरातील, जसं की माझ्या मुलासाठी, माझ्या मिस्टरांसाठी, माझ्या मुलाला जॉब लागू दे, माझ्या मिस्टरांचं प्रमोशन होऊ दे, किंवा माझं स्वतःचं घर होऊ दे किंवा स्वतःच्या हेल्थसाठी, म्हणजे कशासाठी करणार आहात हे बोलून दाखवायचं. आणि रोज सेवा सुरू करण्यापूर्वी आणि सेवा झाल्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची की महाराज यासाठी मी सेवा करत आहे, यातून मला बाहेर काढा किंवा मला मार्ग दाखवा, आणि सेवा करायची आहे. आता तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही घरी आहात, तुम्हाला वेळ आहे तर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा सेवा केली तरीही चालेल, खूप लवकर तुम्हाला अनुभव येतील. पण आपल्यापैकी बऱ्याच ताई व बरेचसे दादा ऑफिसला जातात, वर्किंग आहेत, त्यांना वेळ नसतो. तर अगदी म्हणजे संध्याकाळी जर तुम्ही दिवे लागण्याची जेव्हा वेळ असते 6:30-7 वाजता, तेव्हा जर तुम्ही घरी येत असाल तर त्यावेळेला तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. पण ठीक आहे, तुम्हाला त्याही वेळेला शक्य नाही, तुम्ही सकाळीही घरी नसता, तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेलाही घरी नसता, तर अगदी तुम्ही सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी आणि रात्री तुम्ही ऑफिसवरून घरी आल्यानंतर जरी ही सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. बघा, आपल्या देवाला, आपल्या भगवंताला आपला भाव, आपली भक्ती, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. भलेही तुमच्याकडे वेळ नाहीये, काही नाहीये, पण तुम्हाला ही सेवा करण्याची इच्छा झाली आहे आणि वेळात वेळ काढून तुम्ही त्यांच्यासाठी ही सेवा अगदी मनापासून करताय, हे महत्त्वाचं आहे. मग त्याच्यासाठी एखादा नियम इकडे तिकडे झाला तरी काही हरकत नाही, कारण तो नियम पाळणं होत नाही म्हणून आपण आपल्या भगवंतापासून दूर होत नाही आहोत, आपण काहीतरी मार्ग काढून भगवंताच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे तुम्हाला ज्या वेळेला शक्य होईल त्या वेळेत तुम्ही ही सेवा करा, काहीही हरकत नाही. सुतक आलं, पिरियड आलं, त्यामध्ये ही सेवा करू नका, त्यानंतर परत ही सेवा करा. आता प्रगट दिनापर्यंत तुमचे 21 दिवस किंवा तुमची अखंड सेवा झाली नाही तर त्याच्यानंतर केली तरीही चालतं, काहीही हरकत नाही. जेवढं तुम्ही बोललाय तेवढी सेवा आपल्याला फक्त पूर्ण करायची आहे. आता मला वाटतं मी तुमच्या सगळ्या ज्या क्वेरीज आहेत त्या सगळ्यांची उत्तरं दिली आहेत. आता एकही शंका कुशंका राहणार नाही असं मला वाटतं. आता सेवेकडे वळूया, कारण त्या सेवेपेक्षा पण जास्त ना जे नियम, मग असं का, मग तसं का, हे प्रश्न जास्तीचे असतात. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर केलेल्या आहेत. आणि कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, पण आपल्या गुरूंसाठी, आपल्या स्वतःसाठी जर तुम्ही हे एवढे दिवस नॉनव्हेज वर्ज्य केलं तर अतिशय उत्तम आहे. बाकी कोणताही नियम नाही. नॉनव्हेज खाऊन वगैरे मात्र ह्या सेवा ज्या आहेत त्या करू नका. आता सेवा काय करायची आहे, तर तुम्ही गृहिणी असाल तर सकाळ आणि संध्याकाळ स्वामींची नित्य नियमाने तुम्हाला आरती करायची आहे. सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर स्वामींची आरती आणि काहीतरी गोडाचा स्वामींना दररोज नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जी काही मनोकामना आहे ती बोलायची आहे की मी 21 दिवस नित्य नियमाने रोज प्रगट दिनापर्यंत तुमची आरती करेल, सकाळ आणि संध्याकाळ जर तुम्हाला जमत असेल तर. आणि दोन्ही वेळा वेगवेगळा नैवेद्य दाखवायचा, तो नैवेद्य जो आहे तो घरच्यांनी ग्रहण करायचा आहे. आता जे वर्किंग वगैरे आहे तर त्यांना सकाळी शक्य होत नाही, तर तुम्ही की मी 21 दिवसापर्यंत रोज संध्याकाळची आरती जी आहे ती स्वामींची करेल, असा संकल्प करा किंवा अशी प्रार्थना करा आणि दररोज नित्य नियमाने संध्याकाळी रात्री जेव्हा तुम्ही घरी येताय तेव्हा देवाजवळ दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि फुलवातीने महाराजांची आरती करा. आरती कधीही तेलाने करायची नसते, फुलवात घ्यायची, त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि याने आरती करायची असते. तर संध्याकाळी तुम्ही आरती करू शकता. नैवेद्य जो काही आहे तो 21 दिवस नित्यनियमाने दाखवू शकता आणि त्यानंतर तुमची मनोकामना जी आहे ती बोलून दाखवायची आहे. बघा, ही अतिशय साधी सोपी सेवा, याच्यासाठी मी तुम्हाला कोणतंही पारायण सांगितलं नाही किंवा काहीही नाही, फक्त तुम्हाला आरती करायची आहे आणि मनोकामना बोलायची आहे, ती पण नित्य नियमाने. आणि त्याच्यानंतरची जी दुसरी सेवा आहे ती म्हणजे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक अध्याय पठण करायचं आहे. 21 दिवसांची सेवा करायची आहे. बऱ्याच जणांना काय होतं की मी स्वामी सारामृताचा पाठ करू शकत नाही किंवा मी रोज 3 अध्याय पठण करू शकत नाही, रोज 7 अध्याय पठण करू शकत नाही. तर अगदी तुम्ही दररोज स्वामी चरित्र सारामृताचा एक एक अध्यायाचं पठण करा. स्वामी सारामृतामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. तर तुम्ही 21 दिवस अगोदर संकल्पयुक्त तुम्ही रोज एक अध्यायाचं पठण करा, म्हणजे प्रगट दिनानिमित्त शेवटचा 21व्या अध्यायाचं तुमचं पठण होईल आणि त्यानंतर मग आपला प्रगट दिन आपल्याला साजरा करायचा आहे. तर या पद्धतीने आणि हा सुद्धा अध्याय तुम्ही ऑफिसला जाण्याच्या अगोदर वाचू शकता, संध्याकाळी घरी आल्यानंतर वाचू शकता, संध्याकाळी दिवे लागणीला वाचू शकता, दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही वाचू शकता. आणि वाचण्यासाठी 5 मिनिटांपेक्षाही कमी वेळ लागेल एवढे छोटे छोटे असे हे अध्याय आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्या गुरूंची कृपा प्राप्त होण्यासाठी आणि आपल्या गुरूंची काहीतरी सेवा म्हणून किंवा स्वतःची तुमची कोणती एखादी इच्छा असेल तर ती इच्छापूर्ती व्हावी म्हणून या पद्धतीने तुम्ही सेवा करा. हा तुम्ही म्हणजे हळूहळू या छोट्या छोट्या सेवा करत स्वामी सेवेमध्ये तरी या. स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल होईल, आयुष्याचं सोनं होईल आणि हळूहळू तुम्ही एका बैठकीमध्ये स्वामी सारामृताचं पठण कराल. हळूहळू तुम्ही नित्य नियमाने दररोज 12 महिने 18 काळ स्वामींची आरती आपल्या घरामध्ये कराल, असा चमत्कार होईल. पण तुम्ही अगोदर सेवेमध्ये तरी या आणि सेवेला सुरुवात करा. सेवेमध्ये आलं आणि सगळ्या लगे पूर्ण पूर्ण मोठ्या मोठ्या सेवा केल्या, जोश जोशमध्ये सुरू केलं, 15-20 दिवस केल्या, 1 महिना केला, 2 महिना केल्या, सोडून दिला, याला काहीही अर्थ नाही. तुम्ही छोटं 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 करत आपोआप तुम्ही म्हणजे महाराज तुमच्याकडून कधी पूर्ण ज्या सेवा आहेत त्या करून घेतील हे तुम्हालाही कळणार नाही. त्याच्यामुळे छोट्या छोट्या या 2 सेवा सुरुवात करा आणि तुम्ही स्वामी सेवेमध्ये या, बघा तुम्हाला स्वामी सेवेचे खूप छान अनुभव येतील. श्री स्वामी समर्थ.